बुर्का पहन के आया लेडीज डब्बे में, लेडीज डब्बे में आदमी देखो बुर्का पहन के आया है।
सो गाइस बी केयरफुल, घाटकोपर में लेडीज़ डब्बे में यह आदमी बुरखा पहन के चढ़ा है। सो प्लीज़ केयरफुल रहना। जैसे ही हमने इसको रंगे हाथों पकड़ा, ये दूसरे ट्रेन में उड़ी मार के भाग गया। सो प्लीज़ बी केयरफुल। ये लेडीज़ को टच कर रहा था और ये चोरी करने के हिसाब से आया था या फिर किस हिसाब से हम लोगों को नहीं पता, बट प्लीज़ केयरफुल रहना मुंबई सी एस टी ट्रेन में। Please girls please careful. उसके बाद हम लोग घाटकोपर पुलिस स्टेशन का जो एरिया होता है वहाँ पर जाके हमने कंप्लेन किया, तो वो लोगों ने उसे ट्रेस करने की कोशिश कर रहे हैं। होप सो वो मिल जाए गाइस, बट आप लोग अपना ध्यान रखिए।
मुंबई लोकलमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. महिलांच्या डब्यामध्ये बुरखा घालून एक व्यक्ती शिरली आणि यानंतर गर्दीचा फायदा या व्यक्तीने घेतला आणि काही महिलांना अयोग्यरित्या स्पर्श करण्याचा प्रयत्न केलाय. या संदर्भातील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. यानंतर आता रेल्वे पोलिसांनी तक्रारही दाखल करून घेतलेली आहे. नेमकं काय घडलं होतं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात लोकमत मुंबई. मुंबई लोकलमधील आपण पाहिलं तर अनेक घटना, बातम्या वारंवार समोर येताना दिसतात. त्यापैकी शनिवारी दुपारी सव्वा दोनच्या सुमारास सी एस एम टीच्या दिशेने जाणारी फास्ट लोकल आहे, त्यामधील महिला डब्यामध्ये एक बुरखाधारी व्यक्ती चढली आणि यानंतर गर्दीचा फायदा घेत जवळपास उभ्या असणाऱ्या काही महिलांना अयोग्यरित्या स्पर्श करण्याचा ती व्यक्ती प्रयत्न करत होती. काही महिलांना त्यावेळी संशय आला की या बुरख्याच्या आतमध्ये नेमका आहे तरी कोण, महिला आहे की पुरुष आहे. यानंतर प्रश्नांची सरबत्ती त्या व्यक्तीवर करण्यात आली आणि यानंतर त्या बुरख्यामध्ये स्त्री नसून पुरुष असल्याची माहिती उघड झाली आणि यानंतर मोठा गोंधळ आणि गडबड ही रेल्वे डब्यामधील महिला डब्यामध्ये निर्माण झाली. यानंतर या गर्दीचा फायदा घेतच तो व्यक्ती आहे बुरखाधारी, त्याने घाटकोपर स्टेशनवर ट्रेन थांबण्याच्या आधीच त्याने पळ काढला आणि कर्जतच्या दिशेने जाणाऱ्या फास्ट लोकलमध्ये तो चढला आणि एकंदरीत तो फरार झाल्याची माहिती सध्या पोलिसांनी दिलेली आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत पोलिसांनी नेमकं काय म्हटलं आहे ते देखील या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
काल दुपारी सी सव्वा दोन वाजेच्या सुमारास अप सी एस एम टी लोकलमधील महिलांच्या जनरल डब्यामधल्या एक बुरखा घातलेला इसम त्यांना आढळून आला म्हणून त्यांनी घाटकोपरला उतरून चौकीत जाऊन पोलिसांना सांगितले. परंतु तोपर्यंत त्यांनी ट्रॅकमध्ये उडी मारून अपोजिट साईडच्या कर्जत लोकलमध्ये चढून तो निघून गेला होता. नंतर आमच्या पोलिसांनी घाटकोपर स्टेशनला शोध घेतला. त्याचप्रमाणे कंट्रोलला कॉल झाल्यामुळे कंट्रोलनी खाली डोंबिवली, ठाणे, कर्जत, कल्याण या ठिकाणी कॉल करून ते सांगितलं होतं. म्हणून सर्व ठिकाणी त्या स्टेशनला त्या गाडीला आपण पोलिसांनी ज्या ठिकाणी शोध घेतला तो मिळून आलेला नाही.
सर, नेमका काय अ, गुन्हा दाखल आहे काय नेमका काय?
नाही, सदरबाबत फिर महिलांना विचारपूस केली असता त्यांची कुठली तक्रार नव्हती. फक्त त्यांचं म्हणणं होतं की हा संशयित पुरुष होता आणि महिलांना म्हणजे बुरखा घालून गाडीत होता महिलांच्या. त्याबद्दल आरपीएफ एकशे बासष्ट प्रमाणे कारवाई करीत आहे आणि जीआरपी आरपीएफ दोन्ही मिळून सर्व स्टेशनचा आम्ही मागचं फुटेज चेक करीत आहोत की कुठल्या गाडीला चढला, कुठे चढला.
एकंदरीत मुंबई लोकलमधील या वाढत्या घटना पाहता महिला सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. रेल्वे पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे या व्यक्तीचा सध्या तपास सुरू आहे. सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात प्रचंड व्हायरल होतोय. मात्र अनेकांना प्रश्न पडला होता की ही व्यक्ती बुरखा घालून जे आहे ती रेल्वे लोकलमध्ये किंवा एकंदरीत जे आहे महिला डब्यामध्ये कसं काय चढू शकते किंवा कशा प्रकारे या संपूर्ण जे आहे गोष्टींवर आळा मिळवता येत नाहीये रेल्वे प्रशासनाला, हा देखील मुद्दा उपस्थित होतोय. आणि या संपूर्ण प्रकरणानंतर आता पोलिसांनी तपासाची चक्र फिरवलेली आहे. आता पुढे नेमकं काय घडतं किंवा या संदर्भातील माहिती समोर येते का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.